मराठी माणसाला मोठं करायचं आपल्या. काल रात्री झोपायला लेट झाला म्हणून सकाळी उठायला लेट झाला.
नवीन टायर एम आर एफ, नवीन ट्यूब एम आर एफ. शॉकअप्सर आणि गाळा काढायचा म्हटलं.
जोरात घ्या म्हणतात, फास्ट घ्या, खड्ड्यात आदळलं तर त्याला काय होतंय म्हणतात, आणि परत म्हणतात हळू चालवा की, हळू बी चालवायचं, खड्ड्यात बी आदळली नाही पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ पवार, मराठी एसपी मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज खूपच उशीर झालाय, नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटं आले. आता पुन्हा लागलोय सीएनजीच्या लाईनीला. पाहू शकता, दिसतंय का? दिसतंय, सीएनजीची लाईन आहे. I hope दिसत तसं दिसतंय, दिसतंय, काय विषय नाही. आहे भाऊ तुझ्यावर विश्वास, दाखवायची काही गरज नाही. तर बघूया, नंबर तर काय लांब नाहीये, एक दहा मिनिटात लागेल नंबर. पण का उशीर झाला आज? झोपायला उशीर झाला काल रात्री, झोपायला उशीर झाला. काय होता तो डायलॉग काय? काल रात्री झोपायला लेट झाला म्हणून सकाळी उठायला लेट झाला. <laughs> असो, काय हरकत नाही. झोप पूर्ण झाली नाही की मी दुपारी झोपतो, त्यामुळे म्हणलं आज निवांत झोपून निवांत उठून निवांत जाऊ कामाला, निवांत शंभर दोनशे रुपये कमवून परत येऊ. शंभर दोनशे एवढे बी नाही होणार, हजार तरी कसे बी होतील, एवढं तर कॉन्फिडन्स आहे आपल्याला. आणि दाढी लईच वाढली राहू, रविवारी दाढी केली पाहिजे, दाढी कटिंग करू द्या. आज जरा हे हाफपिनचं काम करू बघू. हाफपिन काय आपण तात्पुरता हाफपिन नाव दिले, आपलं डोकं चालत नाही, जसं जेवढं चालतं तेवढं चालवतं, जास्त डोकं लोड नाही घेत आपण. काय असेल ते आज बघूया आपण. काल गर्दी होती म्हणून आज दुपारी जेवल्यानंतर न करूया काम, जेवणापर्यंत बघू काय होते, आणि जेवणानंतर हे काम करूया आणि मग बघूया. म्हणजे जे आज येणार ते सगळं जाणार आहे, जे आज जाणार आहे त्यासाठीच काम करायचं आज. काय डायलॉग्स असतात मला एक एक जे की जुळत नाही. असो, तर भेटूया पहिल्या ऑर्डरला. आणि सी एन जी दोनशेच भरूया, कारण काम करायचंय आणि थोडं काम होणार आहे, त्यामुळं हजार रुपयाचं करायचं फक्त. हजार रुपयात काम करून घ्यायचं. आज हजारच्या आत वर जात असेल तर त्याला म्हणून डिस्काउंट द्या, डिस्काउंट देत नाही कारण भाऊ कष्ट करतोय. असं काय हरकत नाही, भाऊ काय होतंय काय नाही. चला भेटूया पहिल्या ऑर्डरला.
सीएनजी भरून झालं, गॅरेजला आलोय. दहा चौतीस झाले, दहा वाजता आलोय. अर्धा तास देतो म्हणलं, पण अजून काय आला नाही भाऊ. बघू अजून किती वेळ लागते, थांबायला लागेल कारण दुसरा ऑप्शन नाहीये. मी आता सी एन जीवरनं म्हणलं दोन तीन ट्रिपा मारून दुपारी जाऊ म्हटलं, पण एका साईडला लई सोडायला लागले. म्हणलं हे काय होणार नाही. काल तर बघितलं किती हात दुखायला लागले, म्हणलं आज परत नको बाबा तेच तेच. म्हटलं बरे बारा दोन तीन अख्खा दिवस गेला तरी चालेल, आजचा दिवस नाही काम केलं तरी चालेल, उद्या करू काम. उद्या रविवारी सुट्टी असते पण उद्या काम करू. पण भाऊ ते एका साईडला वळत आहे, ते काम करून घेऊ. बघू आता कधी येते कधी नाही. ते कधी कधी नाईट करतात ना, त्यामुळे त्यांना यायला वेळ लागतो, त्यामुळे ठीक आहे चालायचं, काय विषय नाही. पण भाऊ आज सॉल्व केल्याशिवाय घरी जात नसता. आजचा हा प्रॉब्लेम इथं सॉल्व करायचाच करायचा.
नवीन टायर एम आर एफ, नवीन ट्यूब एम आर एफ. गॅरेजवाला आता ओपन झालंय, त्याच्यात तो टाइमवर आलाय, आपणच लवकर बसलेलो. तर त्याचं म्हणणं आहे की हाफ पिन नाही आहे, तो म्हणतोय हाफ पिन त्याला वाटतं ड्रायव्हिंग करताना, पण नंतर म्हणला टायर ट्यूब चेंज करून बघू म्हणला, झालं तर ठीक, नाही तर मग हाफ पिनचं काम करू. मग आता मी आलोय टायरवाल्याकडं, टायर ट्यूब घेऊन ते चेंज करणार आहे. ते चेंज करून एक राईड मारणार आहे, जर नीट चालली तर ठीक म्हणला, नाहीतर मग हाफ पिनचं काम करू म्हणला. टायर गोटा आलाय, त्यामुळे ठीक करायला लागलं. पैसे लय लागतात राव, धंदा कमी पैसे घालवणं जास्त आले. काम अजून वाढतच चाललंय. हाफ पिन झालं, अं, एक rickshaw केली, rickshaw करून हाफ पिन काढायला गेलो, हाफ पिन करून आलो. तर त्याला जॉईन करतात तर ते गाळा गेला म्हणतात ते, आणि शॉकअप्सर बी गेला म्हणतात ते. शॉकअप्सर आणि गाळा काढायचा म्हटलं अजून खर्च वाढतोय म्हणतात ते. बघू आता काय होईल काय नाही. हे आपलं शॉकअप्सर खराब झाले, साहजिक आहे, दोन अडीच वर्ष झाले म्हणजे हाफ पिन निघले म्हणलं, टायर राहिले नाही एवढे दिवस, तर शॉकअप्सर कसं राहणार. बदल म्हणलं भाऊ सगळं नवीन टाक म्हणलं, काय विषय नाही. त्यामुळे सांगत असतं मित्रांनो, रोज तीनशे चारशे रुपये काढा, जेणेकरून असं कामं निघली की आपल्याला ऐन वेळेस कोणाला भीक मागायला नको, नाही का, आपलं आपण काम करू शकतो. आता गल्ला फोडायला लागतं भाऊ, आज आज गल्ला फोडून सगळं अजून काय करायचं कर म्हणणार तर सगळं नीट करून टाक, कारण कसं आहे परत परत यायला नको. गॅरेजला मी तुम्हाला दावा सांगत असतो, एकदा आला ना सगळं करून घ्या, खर्चाला मागं पुढं बघू नका, जेवढा खर्च होतो तेवढं होऊन दे.
जेवढा खर्च होतोय तेवढा होऊन दे आणि एकदाच करून टाका, नाही का. तो बोलवतोय काहीतरी काम आहे, चला.
टोटल सगळं काम झालेलं आहे. वाजले तीन तेहतीस आणि काय सांगू तुम्हाला, काय सांगू तुम्हाला, खर्चच लय झालाय. Lights okay, thank you. तर ते शॉकअप्सर बघितला, शॉकअप्सर आणि हे वरचा गाळा नवीन टाकला. आणि काय केलंय, काय काय केलंय, पहिले सकाळी टायर ट्यूब चेंज केले, जे की महत्वाचं होतं, कारण गोटा आलता साहजिक दोन वर्षानंतर गोटा होणार. गाळा गाळा आणि शॉकअप्सर बदललं. चिमटा काढायला rickshaw ने गेलतो इंजिनियरकडे, तिकडनं चिमटा काढून आणलाय. rickshaw ला दीडशे रुपये, चिमटा काढायला साडेचारशे रुपये. आणि आता हे जे सगळं काम केलंय, फिटिंग चार्जेस साडेचारशे आणि मग हे सगळं मटेरियल धरून टोटल rickshaw चे बी त्यातच धरायचा बत्तीसशे अडुसष्ट रुपये आलेत. आणि सकाळचे टायर ट्यूब बी त्यातच आलं बत्तीसशे अडुसष्ट मध्ये टायर ट्यूब, सगळं मटेरियल आणि चिमटा वगैरे काढून. फक्त वेगळे धरायचं म्हणलं तर सत्तर रुपये फिटिंग चार्जेस टायरचे आणि साडेचारशे रुपये इंजिनियरचे चिमटा काढायचे. त्यांनी वेगळा चिमटा काढलाय ते बघितलं असेल तुम्ही, ड्रिल मशीन लावून आणि काय काय केलं ते पंपिंग वगैरे, त्याचा त्रास माहीत आपल्याला काय कळतं यातलं, आपण फक्त पैसे मोजायचे. अवघड आहे. आणि समजा ह्याच जागी जर फोर व्हीलर असती तर तिथं आता माझ्या वाटतं बत्तीसशे अडुसष्ट ना, आणि अडुसष्ट बत्तीसशे तेहतीसशे धरू, चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीसशे दोनशे सकाळी सीएनजी म्हटलं चार हजार. भाऊ आज टोटल चार हजार रुपये गेलेत आपले, शून्य रुपये कमवले आणि चार हजार रुपये गेलेत आपले आज. तर हे आता परत काम निघणार नाहीये. हे विचार नका करू की भाऊ चार हजार गेले आता कसं व्हायचं, हे काम परत निघणार नाही, हे दुसरं निघेल, हे नाही निघणार आता काम. हे दोन वर्ष तरी काय चिमट्याचं काम निघणार नाही, एक दीड वर्ष तरी नाही, दोन वर्ष धरून चला, दोन वर्ष चिमट्याचं काम निघणार नाही हाफ पिनचं, दुसरं काहीतरी निघेल. कारण गाडीमध्ये एक नाही अनेक वस्तू आहेत. तर ह्याच जागी जर मला उदाहरण द्यायचं होतं तुम्हाला, जर फोर व्हीलर असतं आपली वॅगनॉर किंवा एर्टिगा बिर्टिगा, तर बिल किती निघलं असतं, त्याला चिमटे निघतात हाफ पिन तर मला माहित नाही त्याचा काय विषय असतो काय नाही. जर ते ते असतं तर दहा वीस हजाराचं बिल बनलं असतं, तर हे कुठनं कव्हर करायची. तर भाऊ रोज जसं जसं मी म्हणतो डेली टार्गेट वेगळं, मेंटेनन्स वेगळं, मेंटेनन्सचे पैसे इथं लागतात ते. तर रोज तीनशे चारशे रुपये, मी तर म्हणतो पाचशे रुपये कमवा रोज जास्त, आणि रोज सेव्हिंग करा, गल्ला बनवा. दहा वेळा सांगत बसते, बाकी तुमची इच्छा. तर आज आजचा दिवस कसा होता तुम्ही बघितलं, असा होता, चार हजार रुपये गेले. नशीब मी रोज तीनशे चारशे रुपये सेव्ह करतोय म्हणून ते आज कुठेतरी उपयोगाला पडले. आता बँक बॅलन्स माझं मला वाटतं चारशे पाचशे रुपये असतील. आता मी एक पॅन्ट घेणार आहे आणि ते बी संपवून टाकणार आहे.
ठेवायचीच नाही पैसे आपल्याला. आणि आज काय एवढं पडलं नाही तर मग मला वाटतं उद्या सी एन जी टाकायची काही गरज नाही आहे. तरी बी एक कांडी उडली, ती उडणार होती कारण केवढे वेळ झालं असंच आहे, उडती एखादी कांडी, तर काय विषय नाही. तर आजच्या ब्लॉगमधनं तुम्हाला एवढंच शिकायला भेटते की रोज सेव्हिंग करा, सेव्हिंग करा, जेणेकरून उद्याच्याला अशी कामं निघली. आणि rickshaw जर वापरत असाल, कुठली गाडी वापरत असाल तर गाम-, कामं हे निघणारच, त्यामुळं सेव्हिंग करत राहा, जेणेकरून अशी कामं निघली की ह्याला त्याला पैसे मागायची गरज राहणार नाही, लगेच पैसे देऊन टाकायचं, ओके व्हायचं. आता मी कुठंतरी, अं, मला अजून एक काम आहे, insurance काढायचं आहे. माझ्या डोक्यात चाललंय आता घरी जाऊन पैसे घेऊन गल्ला फोडायला लागेल, गल्ला फोडला नाही अजून, हे सेव्हिंग होतं आपल्याकडे, हे insurance साठी ठेवले बरं का, पण ते चिमट्यात गेले. तर घरी जाऊन insurance ला पैसे घ्यायला पाहिजे आणि असं जाऊन काढायला पाहिजे, किंवा बघू पुढच्या आठवड्यात काढायचं नाही, मला माहित नाही कधी काढन काय नाही, काढलं तर मी तुम्हाला सांगन उद्या. आजचा ब्लॉग इथंच एंड करूया, कारण भले मी किती म्हणत असेल टेन्शन नका घेऊ, पण टेन्शन येतच रे भाऊ, कारण ते आपण पैसे कशाला ना कशाला साठवलेले असतात, काय ना काय कारणासाठी लागत असतात, insurance साठी लागत असतात. अजून आता वीस तारीख जवळच यायला लागली की आता परत गाडीच्या हप्त्यासाठी insurance एक काढायच लागेल आपल्याला, पकडलं तर लय महागात पडेल, तर insurance काढून घेऊया, पी यु सी काढून घेऊया. पी यु सी काय शंभर दोनशे रुपये असेल, एवढं काय महाग नाही. insurance पाच सहा हजार रुपयाला खर्च लय. आणि लोक काय म्हणतात, इथंच तर जायचंय शंभर मीटर, त्याला कशाला पंचवीस रुपये लागतात. त्यांना हा व्हिडिओ दाखवा, त्यांना कळू द्या, पंचवीस रुपये नाही पन्नास रुपये द्या म्हणायचं, कारण चिमटा निघला ना चार चार हजार रुपये जातो म्हणायचं, हाफ पिन लागली की. आणि जोरात घ्या म्हणतात, फास्ट घ्या, खड्ड्यात आदळलं तर त्याला काय होतंय म्हणतात. आणि परत म्हणतात हळू चालवा की, हळू बी चालवायचं, खड्ड्यात बी आदळली नाही पाहिजे. खड्ड्यात आदळून ते म्हणतात मुद्दामून खड्ड्यात आदळतं ना, त्यांचं असं म्हणणं आहे की आपण मुद्दामून खड्ड्यात आदळतो म्हणजे आपल्याला मजा येते, आपलं बॅक पेन होतोय, आपल्याला पाटणीला त्रास होतोय आणि आपले हाफ पिन लागते, आपले चार चार हजार रुपये जातात आणि आपण मुद्दामून करतो, म्हणजे आपल्याला हाऊस आली चार चार हजार रुपये घालवायचे नाही काय. काय लोक आहेत ना. आणि काय काय लोकांचं म्हणणं असतं, अं, दहा दहा एका ठिकाणी होतं, अं, तिथनं दहा किलोमीटर लांब जायचं होतं, तिथनं शिटांचा धंदा आहे दहा दहा रुपयाचा. तर त्यांचं असं म्हणणं होतं की, अं, नवीन नवीन गाडी घेतली तेव्हाचा सीन होता, मला रिटर्नला नव्हती ऑर्डर पडत तेव्हा. तर मला म्हणला एक जण नाही का तिथे तिथे जायचंय, तर म्हणलं म्हणला द-, त्याला सांगितलं मग वीसच्या हिशोबाने, आपला वीसचा आकडा हिशोब असतो ट्रॅफिक इफेक्ट नाही का, म्हणलं दोनशे रुपये द्या. दोनशे रुपये कशाला, दहा दहा रुपये तर रोज जातोय. अरे म्हटलं भाऊ दहा दहा किलोमीटर आहे, दहा किलोमीटर असू दे की म्हटलं, वीस किलोमीटर असू दे, काय फरक पडतो म्हटलं, दहा रुपये जातो आम्ही रोज म्हटलं. म्हणजे त्याची मेंटॅलिटी काय विचार, विचार करा की तुझं नुकसान भले होऊ दे पण मी तुला दहाच रुपये देणार. <laughs> ते काय सवय लावली लोकांनी, त्यात त्याची बी काय चुकी नाही. त्याच्या जागी मी असतो तर मी बी असंच बोललो असतो, कारण मी जर रोज दहा रुपये जात असेल तर मी साहजिक आहे, मी का महागात जाऊ नका. तर ते चुकी त्या लोकांची ज्यांनी दहा दहा रुपये सवय लावली. दहा किलोमीटर आता विचार करा तुम्ही दहा हजार रुपये न्यायचं कसं, ते वडापच्या गाड्या चालत साहजिक आहे तिकडं, त्यामुळं.
कमीत कमी तीस रुपये तरी घ्या, कारण असे कामं निघले कोण पैसे देत नाही भाऊ, स्वतःच्या खिशातनं खर्च करायला लागतो. मी जेवढं बडबड करू तेवढं कमीच आहे, त्यामुळे काढा आलं आता जस्ट काढलाय साडेचार हजार रुपये. पैसा पैसा. आत्ताच insurance काढलं शोरूम मध्ये, जिथनं गाडी घेतली आपण तिथनंच काढलं. मागच्या वर्षी साडेपाचला काढलेलं, यावेळेस साडेचारला केलं. डिस्काउंट डेली कस्टमर म्हणून. हे आहे आपलं insurance. I hope काल सारखं इथं बसावं. काल बडबड केली ती, आज शॉर्टमध्ये पटपट सांगतो. हे आहे आपले insurance चे पेपर काढले बरं का, आणि हे साडेचार हजार रुपये दिल्याची पावती. आणि आता जस्ट गंगाधामला आलतो, तिथं पी ओ सी काढणार आहे. पी ओ सी काढलाय शंभर रुपयाचं एक वर्षभरासाठी. I hope दिसत असेल, नसेल दिसत तर काय हरकत नाही, काय फरक पडतो दिसलं नाही दिसलं तरी. तरी आज लईच पैसे गेल्या, चार हजार हाफ पिनला, साडेचार हजार इकडं, चार चार आठ साडेआठ, आणि दोनशे तीनशे इकडं तिकडं सी एन जी यायला त्याला नऊ हजार गेले. आता कपडे आणायला जायच्यात, कारण तुम्हाला माहिती आहे माझी पॅन्ट फाटली आणि दुसरी पॅन्ट पा पांढरी जी लईच मळते, त्यामुळं मी दोन शर्ट दोन पॅन्ट घेणार आहे. म्हणजे टोटल दहा हजारच्या वरच गेले. आता दो एक शर्ट एक पॅन्ट घ्यायचं म्हटलं तरी हजार रुपये लागतात, दोन हजार अजून. आणि तर आता आठ नऊ झाले, दहा अकरा. चला जाऊ आता कुठेतरी बालाजीनगरला एक मॅक्स म्हणून आहे, जे की फेमस दुकान आहे, तुम्हाला माहित असेल. बघू तिथं भेटतं का नाही खाकी पॅन्ट आणि व्हाईट शर्ट, कारण हा शर्ट बी बघू शकता तुम्ही फाटलेला आहे. आणि दुसरा शर्ट आहे तो असं मला इथं असं वर कर करायला येत नाही एवढं, म्हणजे टाईट आहे, त्यामुळे मला दोन शर्ट दोन पॅन्ट घ्यावेच लागणार. किती दिवस ऍडजस्टमेंट करायची, शेवटी गल्ला फोडावा लागला. लई दिवस झाला गल्ला जपून ठेवलेला, काय करणार आता, अशी कामं येतात त्या त्या ह्या कामासाठीच तर आपण गल्ला जमा केलता. ते किती आज नाही तर उद्या कधी ना कधी फोडायला लागलेच. आता आता संपले सेव्हिंग, संपले सगळे, जेवढे पैसे गल्ले होते ते सगळे संपवले. म्हणजे आता कपडे घेतले संपणच, राहणार काही नाहीये. आता उद्यापासनं जसं की आपण बाराशे तेराशे करायचं घरी जायचं, सेव्हिंगचे पैसे नव नव्हतं साठवत, ते आता हे जे चुकत होतं ते कुठंतरी सुधारायचं आपल्याला. आणि रोज आपले सोळाशे सतराशे करायचे, जेणेकरून रोज तीनशे चारशे रुपये निघले पाहिजे आणि गल्ल्यात ते पडलेच पाहिजे. दुसरं काही काम येऊ ते थांबवायचंय. आता insurance सगळं पीयूसी निघलेले, रोज तीनशे चारशे रुपये साईडला काढायचे, जेणेकरून भविष्यात असं काम निघलं पुन्हा तर त्यासाठी कोणाला भीक मागायची गरज नाही. आता बी कोणाची गरज नाही पडली, आपल्याकडे होता बाबा, ते केलं आपण. तर आता जाऊया, कपडे घेऊया आणि बघूया, दोन शर्ट दोन पॅन्ट घेऊया, जेणेकरून एक दोन वर्ष तरी अजून काही टेन्शन नाही. कारण एक ह्याला बी दोन वर्ष झाले गाडी घेतलेली, तवाच घेतलेली, अडीच वर्ष झाले. दोन दोन अडीच अडीच वर्ष शर्ट पॅन्ट चांगली टिकतात आपल्याला, वापरणं तसं आहे आपलं. तर बघूया मॅक्सकडं आपल्याला पाहिजे तसे शर्ट पॅन्ट भेटतात काय. तिकडे नाही भेटलं तर रुबाबला जाऊ, रुबाब आहे आंबेगावला, तिथं भेटू. आणि तिकडे नाही भेटलं तर मग लोकलमधनं कुठनं तरी घेऊ. तुम्ही सर ब्रँडेडमधनंच का घेताय, तर मराठी माणसाला मोठं करायचं आपल्या, जे फेमस आहेत मॅक्स रुबाब वगैरे त्यांना.
आणि बाकीचे बी आहेत मराठी, नाही असं नाही, पण ते आपल्याला क्वालिटी माहीत नाही. जिथनं आपण घेतले रुबाबमधून एक घेतलेलं शर्ट तुम्हाला माहिती आहे, हाच रुबाबचा शर्ट आहे जो की चांगला टिकलेला आहे. आणि
अरे मला काय वाटतं फुलाला म्हणला ना, मला वाटतं इथं इथं असं.
लोक कशी बोलतात ना मोठ्या आवाजात. तर असो घेऊ, बघू पहिलं मॅक्स जवळ आहे तर मॅक्सकडनं घेऊ, भेटलं तर मॅक्सकडनं घेऊ, नाही तर मग रुबाबकडनं घेऊ. अजून काय राहिले झालं की अजून काय राहिले अजून काय बाबा, चला आता बाजार झाला, लय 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 खर्च झाला, लय प्रमाणाच्या बाहेर झाला. सेव्हिंग सगळे संपलेत माझे. उद्यापासून जर सेव्हिंग नाही केले ना मी भविष्यात खूप अडचणीत येईल. त्यामुळं सेव्हिंग तर करणार आहे, त्यात काय विषय नाही आहे. पण काय सांगू, आज काय दिवस गेलाय आपला. I am so proud of me की आज मी दहा हजार प्लस पैसे खर्च केलेत आणि कमवले शून्य रुपये बरं का. आज तुम्हाला माहिती आहे, आज धंद्याला गेलो नाही आपण. चला
जे बोला वो कर्या. <laughs> तर मित्रांनो मॅक्स मधनं आपण शर्ट सॉरी पॅन्ट घेतले फक्त. तो गाडी अशी दाबून लावली ना मी, दुसरं ऑप्शनच नाही मित्रांनो, काय करायचं, गर्दी गर्दी गर्दी. तर मॅक्स कडनं दोन पॅन्टी घेतले आपण खाकीवाले, जे की मला वाटतं हां हां ठीक आहे, खाकी पहिल्यासारखंच आहे आपलं, not bad, चांगलं आहे. मी जेव्हा घालेल तेव्हा दाखवेलच तुम्हाला. दोन पॅन्टी घेतल्यात, दोन पॅन्टी लागतात आपल्याला. शर्ट नाही भेटले, स्टॉकमध्ये अवेलेबल नव्हते त्यांच्याकडं, तर ते म्हणले उद्या परवा अवेलेबल करून देतो आणि फोन नंबर घेतला, फोन नंबर देतो म्हटलं. मग पॅन्ट घेतल्या तेच तर ग्रुपसुद्धा जॉईन केला त्यांचा, जेणेकरून आपल्याला अपडेट्स भेटतील त्यांचे. आणि बघूया एक दोन दिवसात देतो म्हटला. त्याला म्हणलं सोमवारपर्यंत बघ भाऊ, सोमवारपासून नवीन ड्रेस नवीन पॅन्ट घालून जाऊ, उद्याचे दिवस घालू ते नाही का. क्वालिटी चांगली भाऊ आणि चारशे रुपयाला दिले, जे की खूप स्वस्त आहे मला वाटतंय. त्यामुळेच मी इकडे आलो, मला कारण मी रील बघत असतो, तुम्ही बघत असाल. चारशे रुपयाला पॅन्ट भेटली, हे खूप चांगली गोष्ट आहे. नाहीतर बाहेर सहाशे सहाशे सातशे सातशे रुपयाला असते, ऑफरनुसार असतं, खालीवर होत होतं, पण कापड बी चांगलं आहे. आणि बघू आता शर्ट उद्या परवा भेटतीलच, उद्या परवा, उद्या रविवारी परवा भेटतील मला वाटतं दुपारपर्यंत. भेटलं तर ठीक, नाही तर दुसरीकडनं घेऊ, कारण सोमवारपासून पाहिजेच आपल्याला. सोमवारी दुपारी परत दोन शर्ट घ्यायला लागतील आपल्याला. त्यासाठी मला वाटतंय त्याला आठशे गेले ना, त्याला आठशे नऊशे हजार रुपये साईडला काढून घेऊ त्यासाठी. बघू काय होते काय नाही, मी अपडेट देईल. तर झालंय सगळं, शॉपिंग बी झाली, निम्मा झाली, निम्मा राहिले ते मंडेला करू. तर आजचा व्लॉग इथंच संपूया. आज फुल पैसा घालवलाय भाऊनी तुमच्या. जिथं आता मग असे म्हणलं ना दोन हजार, अकरा हजार, दहा हजार, दहा हजार गेले भाऊ आज. लय कमव, आज लयच घालवले, कमवले कमी घालवले असतात. डॉट पाच वाजून बत्तीस मिनिटं आलेत. आपल्याला मराठी माणसाला मोठं करायचं, त्यामुळं मराठी माणसाकडे आपण शॉपिंग करतोय. तर चला भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथं सेंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, नसेल आवडला, मला तर आवडला. दहा हजार घालवले भाऊ या ब्लॉगसाठी मी. चला बाय, टाटा.